पंचमहायज्ञ का करावा, कशासाठी करावा, पंचमहायज्ञ केल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, गुरुमाऊली सतत सांगत असतात की पंचमहायज्ञ घरातल्या प्रत्येक स्त्रीने ह्या केलाच पाहिजे आणि अनेक सारे आपल्याला त्याचे फायदे होत असतात आणि येणाऱ्या संकटापासून आपण वाचत असतो. तर पंचमहायज्ञ करायला अतिशय सोपा आणि आपण घरातले स कामं करता करता पण करू शकतो. असं नाही की घरातले कामं सोडून आपण आपल्याला ते करावं लागतं, असं काहीच नाही आहे. दिवसभरात तुम्ही पंचयज्ञ महायज्ञ क कसाही का करू शकता, किती बिझी असो काही असो. आणि हा पंचमहायज्ञ अगदी सोपा आहे करायला, पण सगळ्यात प्रभावी हा पंचमहायज्ञ आहे, कारण आपल्या घरातले सगळे दोष त्याने दूर होतात. बघा, एका एका उपायाने आपल्या घरातले सगळे दोष जर दूर होत असतील तर आपल्याला पंचमहायज्ञ करायला काहीच हरकत नाही आहे. तर कसा करायचा, काय करायचा याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक घरातल्या महिलेची जिम्मेदारी असते की घरातले जे काही अलक्ष्मी असते, घरातले काही दोष असतात, काही जे काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, घरातले छोटे मोठे उपाय जर केल्याने जर आपले घरातले ते जात असतील तर घरातल्या प्रत्येक स्त्रीने केलेच पाहिजे. आणि हा पंचमहायज्ञ तर नक्कीच करा. आजपासून तुम्ही सुरुवात करू शकता. जेव्हा हा व्हिडिओ बघता तेव्हापासून हा पंचमहायज्ञ करू शकता. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय? बघा, प्रा पाच प्रकारचे हे यज्ञ असतात आणि हे आपण आपल्या घरामध्ये रोज नित्यनियमाने करायचे. जसं तुम्ही नित्यनियमाने नित्यसेवा महाराजांची करता, अकरा माळी तीन अध्याय, इतर कोणती सेवा नित्यसेवा आपण जशी डेली करतो तसं नित्यसेवेमध्ये हे सुद्धा पंचमहायज्ञ ॲड करायचे. हे पंचमहायज्ञ केल्याचे फायदे काय आहेत? बघा, पंचमहायज्ञ रोजच्या रोज नित्यनियमाने आपल्या घरात जर झाले तर आपला पितृदोष नाहीसा होतो, आपले अन्नाचे काही दोष असतात ते दोष नाहीसे होत असतात. आणि हे पाच प्रकारचे यज्ञ आपण आपल्या घरामध्ये नित्यनियमाने रोज करायचे असते. पाच यज्ञ म्हणजे काय? भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, ऋषीयज्ञ, त्याच्यानंतर पितृयज्ञ, अग्नियज्ञ, असे हे पाच यज्ञ आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत नित्यनियमाने. तर ते करायचे कसे आहेत? आता आपण जेव्हा हे यज्ञ आपल्या घरामध्ये जेव्हा करतो तेव्हा मग आपल्या घरातले पितृदोष नाहीसे होतात, अन्नाचे दोष नाहीसे होत असतात. त्याच्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी असते, घरातले काही दोष असतात ते सुद्धा नाहीसे होत असतात याने. त्याच्यामुळे हे रोजच्या रोज नित्यनियमाने केलेच पाहिजे. बघा, आता पहिलं तुम्हाला आठवत असेलच की आपली आजी आई जसं चुलीवर जसं स्वयंपाक त्या करायच्या की पहिला चुलीवर जेव्हा आपण ते काही करू जसं स्वयंपाकाला लागतील, आता सकाळचा चहा जरी ठेवला तर त्या आपल्याला चहा कपबशीमध्ये ओतायच्या अगोदर त्या चुलीमध्ये थोडासा टाकायच्या. पण हे पहिल्यापासून रूढी ही चालत आलेली आहे, पण आपण हे मधात कुठे ना कुठे त्याचा विसर आपल्याला पडलेला आहे.
म्हणून परत आपण त्याची सुरुवात आपण केली पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला पण त्याचा आपला फायदा झाला पाहिजे आणि त्यांनासुद्धा ही सवय लागली पाहिजे. त्याच्यामुळे न चुकता तुमच्या घरामध्ये हे यज्ञ तुम्ही पाच नक्की करा. घरात जर तुमच्या मेंबर असतील, चार पाच मेंबर जर असतील, पाच मेंबरला हे यज्ञ तुम्ही एक एक वाटून द्यायचे, जेणेकरून प्रत्येकाला सांगायचं की रोज न चुकता तू हे काम करायचं. आणि त्याने प्रत्येकाने जर केलं तर तुमचे घरात इझिली तुमचे ते यज्ञ होऊन जातात. आता हे झालं. त्याच्यानंतर यज्ञ म्हणजे काय, आता बघा तुमच्याकडे गॅस जरी असेल, आता चूल असेल तर चुलीला तुम्ही देऊ शकता, नाहीतर गॅस जर असेल तर सकाळी जेव्हा आपण आपलं आवरून जेव्हा स्वयंपाकघरात जातो आणि तिथे आपण काही स्वयंपाकाला लागतो, गॅस पेटवायच्या अगोदर एक कागद घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं गाईचं तूप लावायचं आणि तो तिथे अग्नी दिशेला तो जाळून द्यायचा. तो झाला अग्नियज्ञ, म्हणजे देवयज्ञ त्याला म्हणतात, तो देवयज्ञ. त्याच्यानंतर आपण स्वयंपाक करतो आणि जे काही स्वयंपाक केलेला आहे त्यात ती चतकोर पोळी घ्यायची, जी काही भाजी आहे ती भाजी घ्यायची आणि बरोबर दुपारी बारा वाजता, बारा साडेबाराच्या दरम्यान टेरेस असेल, जे पक्षी येतात तिथे तो ठेवून द्यायचा, जेणेकरून तो झाला पितृयज्ञ. कारण कावळा आला की तो खाईल किंवा न खायचा, पण त्यांच्या नावाने तो तिथे ठेवून द्यायचा. आणि असे जर स बरेच म्हणजे बऱ्याच दिवसांनी ते साचले तिथे नैवेद्य की ते घ्यायचे आणि कुठेही पाणी असेल वाहत्या पाण्यामध्ये ते विसर्जन करून द्यायचे. आज हा झाला पितृयज्ञ. त्याच्यानंतर मनुष्ययज्ञ. आता मनुष्ययज्ञ आपल्या घरामध्ये दिवसभरातून कोणी ना कोणी येतच, असं नाही की कोणी येत नाही, कोणी कोणतरी कोणीतरी येतच. लहान लेकरू जरी आलं, लहान एखादं बाळ जरी आलं तरी त्याला चॉकलेट, बिस्किट जे त्याला आवडतं ते तुम्ही द्या. जर मनुष्य आला बारा साडेबाराच्या दरम्यान जर आला तर त्याला जेवू घाला आणि तो झाला मनुष्ययज्ञ. म्हणजे आपल्या घरी कोणी आलं तर त्याला रिकाम्या हाताने किंवा रिकाम्या तसं पाठवायचं नाही, कमीत कमी त्याला पाणी द्यायचं, चहा पाणी करायचा, जेवू घालायचं, नाश्ता पाणी काहीतरी त्याला द्यायचं, जेणेकरून तो मनुष्ययज्ञ होतो. आणि असंही को घरी कोणी आलं तर तसं पाठवू नये असं म्हणतात, त्याच्यामुळे ते आपण करायचं. त्याच्यानंतर ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे काय की गाईला घास देणे, गाईला चारा पाणी देणे. जर तुम्हा तुमच्याकडे गाय नसेल उपलब्ध तर कुठेही देवाच्या मंदिरामध्ये, कोणत्याही केंद्रा केंद्रामध्ये, इतर मंदिरामध्ये गाईच्या नावाने तुम्ही तिथे दान पैसे तुम्ही यथाशक्ती तुम्ही तिथे देऊ शकता. महिन्याची, रोज नाही द्यायची गरज, महिन्याची महिन्याला किंवा कधीतरी गाईच्या नावाने तुम्ही तिथे गाईच्या नावाने तिथे देऊन टाकायचं. किंवा घरी आपण एखादी गुल्लक करायची आणि त्याच्यामध्ये रोज एक रुपया गाईच्या नावाने टाकायचा आणि तो जर भरला की मग कुठेही तो मंदिरामध्ये वगैरे तिथे ते जिथे गौशाला आहे किंवा मंदिरामध्ये जिथे गाय आहे तिथे ते देऊन टाकायचे ते दान गाईच्या नावाने. तो झाला ऋषीयज्ञ. त्याच्यानंतर भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे काय, मुंग्याला साखर देणे. बघा मुंगी ज्या घरामध्ये पितृदोष असतो, प्रखर पितृदोष असतो, त्या घरामध्ये मुंग्या साखर खात नाहीत. आपण साखर टाकली तरी त्या ओलांडून जातील पण त्या खात नाही. किंवा घरामध्ये इतर काही खूप जास्त प्रकारचे दोष असतील, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, त्या घरातली पण मुंग्या साखर खात नाही. कारण ती साखर त्या घरातले दोष असतात आणि ते दोष मुंग्यांना लगेच कळून जातात. त्याच्यामुळे त्या घरातली साखर काहीही तुम्ही टाका त्या मुंग्या खाणार नाही. तर आपण त्या ओळखून घ्यायचं, जर तुमच्या घरातली साखर मुंग्यांनी नाही खाल्ली की समजून जायचं आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे. तर तुम्हाला रोज चिमूटभर साखर जिथे मुंग्या येतात किंवा तुमच्या जिथे मुंग्या असतील तिथे त्या साखर टाकून द्यायची. हा झाला भूतयज्ञ. तर ऋषीयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ, त्याच्यानंतर अग्नियज्ञ, हे झाले पाच यज्ञ. य पंचमहायज्ञ तुम्हाला रोज न चुकता तुमच्या घरामध्ये करायचे आहेत. न चुकता उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत कधीही हे करू शकता आपण. बघा, खूप सोपे आहेत. आपण आपल्या घरातले कामं करता करता सुद्धा हे का हे यज्ञ आपण करू शकतो, हे पण काम आपण करू शकतो इझिली. तुम्हाला वेळ काढायची गरज नाही, तुम्हाला घरातले कामं सोडून करायची गरज नाही आहे. इझिली हे आपण आपल्या घरातल्या घरात करू शकतो. पण नक्की करा, खूप जास्त फरक पडतो आपल्याला. आपल्या पितृंचे काही दोष असतील पितरांचे तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. अन्नाचे दोषसुद्धा नाहीसे होतात. घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, इतर काही दोष असतील ते सुद्धा दूर होत असतात. खूप जास्त फरक आपल्या घरामध्ये यांनी पडत असतो. त्याच्यामुळे न चुकता तुम्ही लगेच सुरू करा. त्याला काय वेळ काळ असं काही नाही आहे की आपण क आपण कधीही हे सुरू करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.